सावंतवाडी तालुक्यातील सांगेली येथील जवाहर नवोदय विद्यालयात शिकणाऱ्या तब्बल एकशे एकोणतीस विद्यार्थ्यांना गुरुवारी रात्री अन्नातून विषबाधा झाली आहे. त्यांना अधिक उपचारासाठी सांगेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र काहींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना सावंतवाडी येथील कुटीर रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान मेसमध्ये रात्रीचे जेवण घेतल्यानंतर शुक्रवारी पहाटेच्या सुमारास या विद्यार्थ्यांना उलटी व जुलाब सुरू झाल्याने सांगेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. सुरुवातीला त्रेचाळीस मुले होती, त्यात आणखी भर पडली असून एकशे एकोणतीसच्या वर आकडा पोहोचला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी किशोर तावडे, तहसीलदार श्रीधर पाटील यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली व येथील नेमका प्रकार काय याची प्राचार्यांकडून चौकशी केली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रुपेश राऊळ, उपतालुका प्रमुख मायकल डिसोजा, सरपंच लहू भिंगारे, माजी महिला बालकल्याण सभापती पल्लवी राऊळ, भाजपचे वैभव राऊळ, उपसरपंच संतोष नार्वेकर, पोलीस पाटील विठ्ठल डोईफोडे आदी संतप्त पालकांनी प्राचार्यांची भेट घेऊन त्यांना जाब विचारला.
ए रुपेश.
सकाळी सहा वाजल्यापासून नवोदय विद्यार्थी विद्यालयाच्या मुलांना उलटी आणि जुलाब ह्या लक्षणं घेऊन येत आहेत. तर चाळीस एक मुलं त्यांनी आणली आहेत. त्यात पंधरा एक मुलं जरा डिहायड्रेशन जास्त असल्यामुळे त्यांना ॲडमिट करून घेतलेलं आहे. बाकीच्या मुलांना किरकोळ उपचार करून सोडलेले आहेत. अर्धी बरी झाली आहे, थोडे उपचार चालू आहेत त्यांच्याकडे.
कशामुळे झालं आहे?
जेवणातून काही विषबाधा होण्याची शक्यता आहे, कारण खूप मुलांना वेगवेगळ्या वयोगटातील वेगवेगळ्या वर्गातील मुलांना हे लक्षण आढळून येतं. कदाचित त्यांच्या जेवणात काहीतरी विषबाधा, फूड पॉयझनिंगच आहे हा, त्याच्यामुळे त्यांना ती उलटी आणि जुलाब ही लक्षणं दिसतात मुलांमध्ये.
मेरे को पूछेंगे तो क्या किया आपने मालूम? अभी तक पेरेंट्स को आप कंफर्म
एक एक भी पेरेंट्स को कांटेक्ट नहीं किया है.
सबसे बड़ा गलती आपका.
नहीं नहीं नहीं,
आप पेरेंट्स लोगों को क्यों नहीं कर क्यों नहीं कांटेक्ट किया आप पेरेंट्स लोगों को?
एक मिनट,
कोणालाच फोन नाही.
हाँ, क्यों नहीं किया?
अद्याप कळवलं नाही.
अभी मेरे को कितना लोग बोला मालूम है? वो लोग आ रहे हैं, उनको समझ रहा है, न्यूज जा रहा है तभी समझ रहा है उनको. आपने नहीं इन्फॉर्म किया.
देखो, हम लोग को पहले कंफर्म करना है कि क्या
क्या कंफर्म करना है? इतना बड़ा हादसा हुआ.
आप माँ बाप को नहीं बोलेंगे.
आप डॉक्टर नहीं हो ना?
अभी बच्चा लोग डर रहा है इतना मालूम है.
प्रिंसिपल हो, डॉक्टर नहीं है ना? क्या कंफर्म कंफर्म के लिए कल चौबीस घंटा और लगेगा कंफर्मेशन के लिए, बाद में उन पेरेंट्स को बोलेंगे. मैं क्या नहीं, आपका जिसका अभी क्या मैं क्या बोल रहा है, जिम्मेदारी आपका है, प्रिंसिपल है तो आपका ही है. ऐसा आप नहीं बोल सकते मैं इधर है.
मेरा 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 डेट सुनो, हम लोग शांति से रहे ना, आपने पहले पेरेंट्स लोगों को कांटेक्ट किया क्या? नहीं किया. दूसरी बात, इन्होंने कलेक्टर को इन्फॉर्म नहीं किया. कलेक्टर कलेक्टर यहाँ का हेड है, बराबर? कलेक्टर को आप हेड इन्फॉर्म करते थे तो पूरा हॉस्पिटल का डॉक्टर अच्छा अच्छा लोग तुरंत इधर आता था. अभी हम लोगों ने डॉक्टर को अभी कलेक्टर साहब को इन्फॉर्म कर दिया. कलेक्टर साहब अभी निकले तो अभी आते रहेंगे, लेकिन क्या है सिचुएशन आप समझ लो. हम लोग आपको क्या बोल रहे हैं, आप मैनेज करने के लिए आप कलेक्टर को सुबह छह बजे सात बजे फोन करते थे ना, अभी तो लोग अच्छा डॉक्टर यहाँ पे आ जाता था, बच्चे लोगों का पूरा सिस्टम यहाँ पे हो जाता था.
सिस्टम
और इतना जो अभी अभी जो हाल पूरी तरह इतना सिचुएशन बिगड़ गया ना, वो नहीं होता था यहाँ पे.
हमारा सिस्टम कैसा है?
ये आपके गवर्नमेंट का संस्था है, आपका बच्चा रहता है ऐसा हम इनको किधर किधर से लोग आया और आप आप हमको ये सिखाता है क्या?
बरोबर.
हाँ? नहीं, आपका भाषा सिखाता है, आपका बच्चा आप क्या करता है?
समजा मी सात किलोमीटर अंतरावर नाही इथं येतोय, मी ऍक्सिडेंटली मेलो, माझं मूल इथं मेलो, तुम्ही काय करणार?
अभी आप
माझं मूल तुमचं मूल म्हणून मी इथं दिलं.
उनको पहले हॉस्पिटल में लेके जाओ.
किती किती मा बापाला
हॉस्पिटल का सिचुएशन देखो. बाप कैसे बाप कैसे रो रहा है वो देखो उधर.
सांगायची गरज नाही कशाला, आम्ही आमच्या पद्धतीने पीएचसी मध्ये हे करतो. असं आहे काय, कलेक्टर हेड आहेत या संस्थेचे आणि तुम्ही त्यांनाच कळवत नाही.
मायकल मायकल फक्त एकच पालक फक्त बोलून दिला.
फूड पॉयझनिंग असं बऱ्याच ठिकाणी होत असतात काय, परंतु फूड पॉयझनिंग झाल्यानंतर जे प्रोटोकॉल पाळले पाहिजे ते यांनी पाळलेले नाही. जे ते नष्ट करायचा प्रयत्न केले, ते नष्ट केलं नसतं तर ते नेमकं फूड पॉयझनिंग कशातनं झालं हे ही पहिली गोष्ट.
हे समजलं बरोबर.
दुसरी गोष्ट, आता आम्ही किचनमध्ये गेलेलो होतो, किचनमध्ये त्याचे फोटो काढले, काही आमच्या पी एस सीच्या लोकांकडे पण आम्ही ते सॅम्पल दिले. त्याच्यामध्ये आज आज खरेदी केलेली मिरची तिथे अजूनही आहे.
तुम्ही चला स्वतः.
ती फोटो आता दाखवले ती तुम्ही बघा. आज खरेदी केलेली मिरची जर एवढी नि- निकृष्ट असेल आणि ते चपाती बघा, ती चपाती तो कॉन्ट्रॅक्टरने जरी आता खाल्ली हा तरी आम्ही सांगितलं एवढं फक्त.
तुम्ही आता पाच मिनिटं त्याच्यासाठी आम्हाला द्या, तुम्ही येऊन जरा किचन बघून जा. आमच्यासाठी फक्त, आमच्या मुलांच्यासाठी. आमच्याकडे पैसे नाही,
बघतात, बघतात, बघतात.
पूर्ण आम्ही सर नि- निवेदन नंतर देणारच आहे तुम्हाला की पहिला तो कॉन्ट्रॅक्टर पहिला बदला
आम्ही फक्त शिक्षण चांगलं आहे या हिशोबाने आम्ही इथे मुलांना घातलंय.
कॉन्ट्रॅक्टर बदलला पाहिजे.
तिथे आम्हाला एंट्री नाही, पालकांना बघायला तरी देत नाहीत किचन, मुलींच्या जायला देत नाही. हाऊसमध्ये एवढी अस्वच्छता आहे सर की हाऊसमध्ये एक क्लिनिंगला कोण नाही देत लोक. मुलांनी क्लिनिंग करायचं की मुलांनी अभ्यास करायचा?
टॉयलेट वगैरे त्यांच्याकडून धुवून घेतले जाते.
मुलांनी टॉयलेट धुवायची, मुलांनी घाणेरडा तो कचरा नेऊन टाकायचा, तो डिस्पोज सगळा पूर्ण मुलांनी करायचा.
आणि हाऊसमध्ये पालकांना जायला
पालकांना जायला तर नाहीच हाऊसमध्ये.
फूड पॉयझनिंगचा त्रास झालेला आहे ऐंशी मध्ये म्हणजे मी एक्झॅक्ट टाइम मी म्हणजे जे मला मिळालं ते सांगतो.
साहेब.
बरोबर, आता वाढते वाढते
काय स्टेबल झालं आता नाही, सुदैवाने स्टेबल होत आलेली आहे. ऐंशी सुदैवाने स्टेबल होत आलेली आहे. ऐंशी मुलं होती, त्यात तेवीस मुलं आपण आता हे दिलं.
सावंतवाडीला रेफर केले. आणि आता आता आज माझी तर मी आता समजल्यानंतर फर्स्ट प्रायोरिटी फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगायला काही हरकत नाही. सगळे मुलं मुलांच्या बाबतीत पहिली काळजी घेणे हे आत्ताची आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे. आणि पहि जास्तीत जास्त मुलांना उपचार पहिले जे प्रायमरी उपचार असतात ते लवकर मिळावे ही माझी पहिली भूमिका आहे. त्या अनुषंगाने आणि ते आणि ते मुलांना उपचार मिळून पोरांचे त्यातनं बाहेर पडावे ही माझी पहिली भूमिका आहे. आणि त्या भूमिकेने आता मला त्याच पद्धतीने काम करावं लागेल.
शंभर टक्के
मी आता इथे येणार, मी ॲक्च्युली समजलं
आता अडीच वाजता साहेब ऐका, रात्री ही दोनची घटना साहेब.
अडीच पावणे मला समजलं ही पण मला वेळ पाहिजे का नको?
रात्री
नाही नाही बरोबर आहे.
नाही, ऐका, तुम्हाला जायचंय दोन मिनिटं, दोन मिनिटं जरा.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
साहेब, ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला खरोखर इथून मुवमेंट करणं गरजेचं आहे. म्हणजे पण आम आम्ही तुमचा वेळ जास्त नाही घेणार.
थांब रे, ऐका रे.
पण एक गोष्ट इथल्याच ह्या मॅनेजमेंटबद्दल दोन गोष्टी सांगणार आहे. इथलं मॅनेजमेंट अगोदर रात्री घडलेली घटना तुम्हाला अगोदर इन्फॉर्म करत नाही. दुसरी गोष्ट, ह्यांना सकाळी हे सा सात वाजता काय आठ वाजता हजर झाले अगोदर, पहिली गोष्ट आले. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत यांनी कुठच्याही आई वडिलांना कळवलेलं नाही. हा यांचा मोठा निष्काळजीपणा आहे. इथे बातमी कळल्यानंतर प्रत्येकजण म्हणजे तुम्हाला इन्फॉर्म करायला सुद्धा आम्हाला लागलं कुठून तरी किंवा कलेक्टर साहेबांना कळवा, कलेक्टर साहेबांना बोलवून घ्या सिच्युएशन. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, एक चांगली चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे.
आणि साहेब कसं आता
काय होतं, सगळ्या गोष्टी निष्पन्न आहे. याच्यात किचन बघा, सगळ्यांनी आता फोटो मारलेले आहेत, सगळं बघितलं तर मुलांच्या बाबतीत म्हणजे मुलांच्या बाबतीत आता जो आहे सिच्युएशन, मुला मुलं साहेब घाबरली आहेत ना, घाबरली, ह्याला जबाबदार हे आहे.
तुम्ही आता किचन बघून जा.
मुलं घाबरली आहेत आणि घाबरून आजारी म्हणजे त्यांना ट्रीटमेंट कमी पडते. आणि साहेब आता काय झालं, ह्यांनी जर तुम्हाला आज इन्फॉर्म केलं असतं ना तर ही वेळ आली नसती. कारण काय झालं, सकाळी तुम्ही चक्र फिरवली असती, सगळ्या हॉस्पिटल अलर्ट झाल्या असत्या आणि आता मुलं घरी असती. आज दहावी बारावीच्या मुलांच्या परीक्षा आहेत, केवढं ह्यांना गांभीर्य आहे ते बघा आणि त्याप्रमाणे ह्यांच्यावर ऍक्शन घ्या.
आणि यांना मी सांगितलं, कलेक्टर साहेबांना कळवलं होतं, म्हणतं आम्ही कळवलं नाही. साहेब तुम्ही जसं आता सहकार्य केलं म्हणजे सगळ्या जिल्ह्यांना जसे हॉस्पिटल, तसं जर पहिले सकाळी केलं असतं तर आता विद्यार्थी सगळे हे आले असते, अजून विद्यार्थी तब्येत बिघडते. म्हणजे जर एवढं निष्काळजीपणा साहेब असेल ना, हे चुकीचं आहे. यांच्यावर कुठेतरी ह्याच्याबद्दल चौकशी होऊन ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे काहीतरी.